नमस्कार मंडळी, कामगार विभागामार्फत घरेलू कामगारांसाठी कल्याण योजना राबवली जाते. या योजनेमधून काय लाभ दिले जातात, याची पात्रता व निकष काय आहेत आणि यासाठी अर्ज आपण कुठे व कसा करायचा याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्र, घरेलू कामगार कल्याण मंडळामार्फत घरेलू कामगारांसाठी कल्याण योजना राबवली जाते. या योजनेमधून अंत्यविधीसाठी मृत कामगाराच्या वारसास दोन हजार रुपये अर्थसहाय्य दिलं जातं. तसंच दोन अपत्यांपर्यंत प्रत्येक प्रसूतीकरता पाच हजार रुपये हा प्रसूती लाभ म्हणून दिला जातो. तर नोंदित कामगारांना पंचावन्न वर्षे झाल्यानंतर प्रत्येकी दहा हजार रुपये सन्मानधन लाभ योजनाद्वारे दिले जातात. तर यासाठीची पात्रता जी आहे ते वय अठरा ते साठ असावं, तीस रुपये शुल्क, वयाचा दाखला आणि आधार कार्ड, तसंच अर्जदाराचा फोटो, बँक पासबुकची प्रत आणि सध्याच्या मालकाचे प्रमाणपत्र किंवा स्वयंप्रतिज्ञापत्र यासाठी आवश्यक आहे. आपल्याला या घरेलू कामगारांसाठी कल्याण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर जिल्हा घरेलू कामगार कल्याण मंडळ कार्यालयात जाऊन आपण अर्ज करू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्रो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त कामगारांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा घरेलू कामगारांसाठी कल्याण योजना नेमकी काय आहे ते समजेल आणि ते सुद्धा ह्या वेगवेगळ्या योजनातून आर्थिक लाभ मिळवू शकतील. मित्रो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.